श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाला म्हणजेच औदुंबर वृक्षाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. औदुंबर वृक्षाखाली आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, ज्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. कारण या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. 24 तासामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती दत्तगुरू पूर्ण करतील. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, संकटे आहेत, दुःखे आहेत, आपली दरिद्री असेल, गरिबी असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. आपली कोणतीही जरी समस्या असेल, कोणतीही अडचण असेल, आपल्या आयुष्यामध्ये कोणतंही संकट असेल तरी ते नष्ट व्हावे म्हणून उंबराच्या झाडाला आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती दत्त जयंतीच्या दिवशी अर्पण करायची आहे. वर्षातून एकदाच दत्त जयंतीचा दिवस जो आहे तर तो येत असतो. दत्तगुरूंना विष्णूचा अवतार मानले जाते. पौराणिकतेनुसार दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. दत्तांना त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू, महेश तर यांचे संयुक्त रूप मानले जाते. दत्तांना 3 तोंडे आणि 6 हात आहेत. दत्तांची आपण जर पूजा केली तर पितृदोषापासून मुक्ती मिळत असते आणि दत्तांचा वास जो आहे तर तो औदुंबर वृक्षामध्ये आहे. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली म्हणजेच उंबराच्या झाडाखाली सद्गुरू दत्त माऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. त्याचप्रमाणे जो कोणी या झाडाची पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या कोणत्याही मनोकामना पूर्ण होतील. या झाडांचे फक्त दर्शन केल्याने सुद्धा उग्रता शांत होईल. त्याचप्रमाणे उंबराच्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होईल व इच्छित असे फळ मिळेल. औदुंबराच्या झाडाखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरूंनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. उंबराच्या झाडाखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे फळ मिळते. त्याचप्रमाणे औदुंबराला मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडते. या झाडाच्या खाली बसून निर्मळ मनाने जर जप केला तर त्याचे अनंत फळ प्राप्त होत असते. औदुंबराला 1 लाख प्रदक्षिणा केल्याने भयंकर रोग सुद्धा बरे होतात. त्याचप्रमाणे या झाडाखाली निर्मळ मनाने एकचित्ताने एकदशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळत असते. तर अशा या औदुंबराची आपण सेवा केली, पूजा केली तर आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात आणि आपल्याला धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. तर अशा या उंबराच्या झाडाला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता ही वस्तू आपण कशी अर्पण करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत. आपल्याला काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. फक्त भर दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे तर ही वेळ जी आहे तर ही आपल्याला टाळायची आहे. या वेळेमध्ये मात्र आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं नाही, कारण ही जी वेळ आहे तर ती दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते, म्हणून आपल्याला या वेळेमध्ये ही वस्तू अर्पण करायची नाही. सकाळपासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत आपण ही वस्तू अर्पण करू शकतो. काय करायचं आहे, आपल्या जवळपास उंबराचं झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जाऊन ही वस्तू अर्पण करायची आहे. जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी न्यायचं आहे, त्यासोबत आपल्याला हळदसुद्धा लागणार आहे, तसेच कच्चे दूध लागणार आहे, एक तुपाचा दिवा आपल्याला घेऊन जायचा आहे, फुले, अगरबत्ती, धूप, तर हे सर्व पूजा साहित्य आपल्याला लागणार आहे. उंबराच्या झाडाजवळ जायचे, त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम थोड्याशा अक्षता आपल्याला तिथे ठेवायच्या आहेत, त्यावरती दिवा ठेवायचा आहे. शक्यतो तुपाचा दिवा घ्यायचा आहे. आता तूप वापरणे शक्यच नसेल तर तेलाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये जोडवात टाकायची आहे आणि आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रथम प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर आपण जे तांब्याभर पाणी घेतलेलं आहे तर त्यामध्ये चिमूटभर हळद आणि चमच्याभर कच्चे दूध आपल्याला टाकायचे आहे. जरी आपण घरूनच येताना त्या तांब्यामध्ये थोडीशी हळद आणि कच्चे दूध टाकून आणले तरीसुद्धा चालेल आणि झाडाजवळ गेल्यावर टाकले तरी चालेल. आणि हे तांब्याभर जल त्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अष्टगंध आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आपल्याला पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. पांढरे तांदूळ आपल्याला हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हे पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अखंड असावेत, तुटलेले किडलेले नसावेत आणि तांदूळ आपल्याला नवीनच घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे पिवळी फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. सोनचाफ्याची जर फुले मिळाली तर ती आवर्जून अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे पिवळी फळे जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. आपण केळीसुद्धा अर्पण करू शकतो आणि पिवळी मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे पिवळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यानंतर अगरबत्ती, धूप आपल्याला लावायचा आहे. अगरबत्तीने या झाडाला ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला 11 प्रदक्षिणा झाडाला घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणायचं आहे किंवा ओम दत्तात्रेयाय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला मनोभावे 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर हात जोडून आपली जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे, अगदी बऱ्याच दिवसापासून आपली एखादी इच्छा जर आहे जी पूर्णच होत नाही तर अशी इच्छा असेल तरीसुद्धा ती इच्छा आपल्याला दत्तगुरूंना सांगायची आहे, म्हणजे उंबराच्या झाडाला सांगायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की ही माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, मी केलेली तुमची पूजा जी आहे तर ती तुम्ही स्वीकार करा, त्यामध्ये जर काही चूकभूल झाली असेल तर माफी करा. तर अशी आपल्याला क्षमा प्रार्थनासुद्धा करायची आहे आणि इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी येताना त्या झाडाच्या खोडाजवळची थोडीशी माती जी आहे तर ती घेऊन घरी यायचं आहे.
घरी आल्यानंतर एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये ती माती जी आहे तर ती ठेवायची आहे आणि ही प्लेट आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यासमोर ही प्लेट ठेवायची आहे. जरी आपल्याकडे दत्तगुरूंचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तरी देवघरामध्ये ही प्लेट ठेवायची आहे. म्हणजे त्या झाडाजवळची माती जी आहे तर ती देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यावरती हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि दिवसभर ती माती तशीच देवघरामध्ये असू द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही माती आपल्या ज्या कुंड्या आहेत किंवा आपली जी फुलझाडे वगैरे आहेत तर त्याखाली आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद म्हणून ठेवायची आहे. यामुळे दत्तगुरूंचा भरभरून आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील जी काही संकटे आहेत, दोष आहेत किंवा अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. अगदी आर्थिक समस्या असतील, जसं की पैसा आपल्या घरामध्ये येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, वायफळ खर्च वाढत आहे, कर्ज फिटत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये जर सततचे आजारपण असेल, शारीरिक समस्या असतील, दवाखान्यासाठी खूप पैसे खर्च होत आहेत किंवा घरामध्ये सततचे कलह, वादविवाद, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी व्यवसायामध्ये हवं तसं यश मिळत नसेल किंवा आपल्या पतीला नोकरीमध्ये जर प्रमोशन हवं असेल किंवा पतीला जर त्याच्या व्यवसायामध्ये हवा तसा फायदा मिळत नसेल तरीसुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. वर्षातून फक्त एकदा हा दत्त जयंतीचा दिवस येत असतो, त्यामुळे आपल्याला ही संधी जी आहे तर ती चुकवायची नाही. तर आवर्जून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे, प्रत्येकाला करता येणारा असा हा उपाय आहे. तर या उंबराच्या झाडाला आपल्याला पिवळे तांदूळ, पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळी फळे अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे त्या झाडाखाली तुपाचा दिवा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला लावायचा आहे.